नमस्कार. सत्या मीराला त्रास देण्यासाठी देविकाने आखलेला प्लॅन उधळून लावण्यासाठी सत्या मीराने एक वेगळाच प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅननुसार सत्या मीरा छाया नावाच्या भूताचं नाटक रचून थेट सगळ्यांना तात्पुरता घाबरवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यामागे देविकाला प्रचंड घाबरवण्यात आलेलं असतं. देविकाचा प्लॅन तर चांगलाच उधळून टाकून सत्या मीराने असं काहीतरी चित्र निर्माण केलेलं असतं की देविकाला आता प्रचंड त्रास होत असतो. आणि त्यातच आता सत्याने सगळ्यांसमोर हे कबूल केलेलं असतं की ही जी छाया नावाची भूतीण आहे ती खरी नाही आहे, तर ती आम्ही क्रिएट केलेली एक आमचीच प्लॅन पार्टनर आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, ए सत्या, काय डोसक्यावर पडलायस का तू? असं करताना आधी तुझ्या मनात हा विचार आला नाही अशाने कोणाचा काचकन जीव जायचा? त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा हे बघ, एवढं काय डेंजर केलेलं नाहीये मी, आणि मी तर फक्त या देविकाला वठणीवर आणण्यासाठी हे सगळं केलंय. तुला माहिती आहे का, घरातून बाहेर पडण्याच्या वेळी या देविकाने आम्हा दोघांना त्रास देण्यासाठी असा काहीतरी प्लॅन केला होता ना, तो प्लॅन जर तू ऐकलास तर या देविकाला चापकाने फटके देशील. त्यावर देविका म्हणत असते, नाही हो आई, या सत्यावर विश्वास ठेवू नका, हा आता काहीही बोलतोय, याचा प्लॅन आता उघडा पडलाय ना, म्हणून हा माझ्यावर ब्लेम करतोय. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका तू काही बोलू नकोस, मला माहिती आहे हा सत्या कसा आहे, त्यामुळे मी त्याच्यावर नाही तर तुझ्यावर विश्वास ठेवणार. त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा तू माझ्यावर नसून तिच्यावर विश्वास ठेवलास तरी मला काही फरक पडत नाहीये, मी तुम्हा दोघांना फाट्यावर मारतो. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, शब्द जरा जपून वापर, कोणाशी बोलतोयस तू? निरूपा आहे मी, निरूपा, निरूपा सुधाकर गायकवाड. त्यावर सत्या म्हणत असतो, हो की, मी पण सत्यजित सुधाकर गायकवाड आहे, त्यामुळे तू माझ्या बापाचं नाव लावताना आधी विचार कर, त्याचाच मुलगा आहे मी. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय हो तुम्ही फक्त ऐकत बसणार आहात का, काही बोलणार नाही आहात का? त्यावर सुधाकर म्हणत असतात, सत्यजित आज तू जे काही वागलायस ना त्याचं समर्थन मी नाही करणार, कारण आपल्याला गाडीमध्ये काल जो काही सामना करावा लागला त्यावेळी तुझ्या आईशीला वेगळाच धक्का लागू शकला असता. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, मला तर याची आई म्हणूच नका, मी कुठे मानते याला माझा पोरगा. त्यावर सत्या म्हणत असतो, मीही तुला आई नाही म्हणत आहे, नको काळजी करूस तू. आणि अशातच आपण पाहतोय पंकज स्टाईलने पुढे येतो आणि म्हणत असतो, काय रे सत्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला घाबरवायची? आणि अशातच आता पंकजने थेट सत्याची कॉलर धरलेली असते. त्याच वेळेला सत्या हसू लागतो. सत्या म्हणत असतो, काय रे फुसक्या, तुझी एवढी हिंमत, माझी कॉलर धरतोयस तू?
अशी मनात भीती वाटत नाही का तुला? कॉलर धरल्यानंतर काय करीन मी तुझं? त्यावर निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, काय काय करणार आहेस तू? अशा पद्धतीने आम्हा सगळ्यांना घाबरवल्यानंतर तू आम्हाला आणखीनच त्रास देण्याचा प्रयत्न करतोयस काय? ए सत्या, काही करू शकत नाहीस तू. त्यावर सत्या म्हणत असतो, बघ पंकज, आता काय अवस्था करतो मी तुझी. आणि लगेचच सत्याने पंकजच्या साटकन एक कानाखाली दिलेली असते. पंकज जाऊन स्वतःच्या बायकोच्या पायाजवळ पडतो. आणि अशातच आता देविका म्हणत असते, ए सत्या, तू माझ्या नवऱ्याला मारायचं नाही हा, मी आधीच सांगते तुला, त्याच्यावर हात उचलणं बंद कर, नाहीतर खूप भारी पडेल तुला. त्यावर लगेचच आता मीरा सत्याला म्हणत असते, काय चाललंय तुमचं, अशा पद्धतीने का वागताय तुम्ही? अ आपल्याच घरातील व्यक्तीला असा त्रास देऊन त्याला फटकवणं योग्य नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, ए, ए धुमकेतू, आता तू मला शिकवू नको मी काय करायचं ते. अशातच आता सुधाकर म्हणत असतात, सत्यजित थांब जरा, अशा पद्धतीने वागू नकोस. लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय ते बघायचं. आणि अशातच आपण पाहतोय थेट सत्याला आता देविका म्हणत असते, काही झालं तरी चालेल, पण या सत्यजित बरोबर आपल्याला आता राहायचं नाहीये. त्यावर मीरा म्हणत असते, देविका काय बोलतेस तू हे? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो, या सत्यजित बरोबर राहणं म्हणजे आपण स्वतःलाच वेडं करून घेण्यासारखं आहे. हा बहुतेक मला अर्धा वेडा दिसतोय. त्यावर मीरा म्हणत असते, ए देविका, काही काय बोलतेस तू? माझ्या नवऱ्याच्या विरोधात मी असल्या प्रकारचं वाक्य ऐकून घेणार नाही हा. त्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, धुमकेतू थांब जरा, कुठे कुठे जाणार आहात तुम्ही घर सोडून राहायला? त्यावर मात्र आता देविका चांगलीच चाट पडते. तिला आता कळून चुकलेलं असतं की आपण दुसरीकडे कुठेच घर घेऊन राहू शकत नाही, कारण पंकजची कमाई झिरो आहे आणि स्वतःच्या कमाईमध्ये घर घेऊन राहणं पॉसिबल नाहीये. आता मात्र चेहरा पडलेल्या देविकाकडे पाहत सत्या म्हणत असतो, काय मग बबडी, आलं का शहाणपण लगेचच? आली मोठी वेगळी राहणारी. अगं स्वतःचं आधी घर घेण्याची ऐपत कर आणि मग चार गोष्टी आमच्यासमोर फेक. त्यावर मात्र आता देविकाला सपोर्ट करण्यासाठी निरूपा म्हणत असते, माझ्या सुनेला अवघं तवघं बोलायचं नाही या, मी आधीच सांगते, तू तुझी लायकी सांभाळ. त्यावर सत्या म्हणत असतो, ए निरूपा, माझ्या लायकीपर्यंत जायचं नाही. माझं जर डोकं सटकलं ना तर खरंच मी मागचा पुढचा विचार करणार नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे नको करू, मी काय घाबरत नाही तुला. आणि अशातच आता पंकजला शेवटी सत्याने म्हटलेलं असतं, तुझ्या बायकोला आवर हा.
नाहीतर आता एक फटका खाल्लास ना तसाच सानकन फटका देईन आणि मग गप गुमान त्या कोपऱ्यात जाऊन पडशील. त्यावर पंकज म्हणत असतो, देविका जान नको बोलू याला काही, जाऊ दे, आपल्याला गप गुमान या घरातच राहावं लागणार आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मी काय म्हणते, तुम्ही सगळ्यांनी आता या वादावर पडदा टाकावा आणि लवकरात लवकर सगळ्यांनी इथून पॅकिंग करून आपल्या घरी जायला हवं. त्यावर सत्या म्हणत असतो, काय गे धुमकेतू, आपण नववर्षानिमित्त बाहेर फिरायला आलो होतो ना, मग झालं का आपलं फिरून? त्यावर लगेचच आता सत्याला थेट रिया म्हणत असते, सत्या दादा सगळ्या बाहेर फिरण्याचा पचका झालाय, अरे विचका झालाय, आता काय फिरायचं बाहेर, त्यापेक्षा आपण इथून निघालेलो बरं. त्यावर सत्या म्हणत असतो, रिया तू म्हणत असशील तर ठीक आहे, उद्या तुम्ही असं म्हणाल नको की माझ्यामुळे काही प्रॉब्लेम झाला. त्यावर लगेचच आता घरातले सगळे म्हणत असतात, नको, आत्ताच्या आत्ता आपण निघूया. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, त्या छायाला सोडा इथेच, उगाचच तिच्यामुळे आपण सगळ्यांना त्रास देण्याचा जो काही हातात हातखंड घेतला होता तो आता संपुष्टात आणूया. त्यावर सत्या म्हणत असतो, ठीक आहे. मग सत्याने त्या छायाला बोलवून सगळ्यांसमोर उभं केलेलं असतं. अजूनही निरूपा देविका घाबरण्याचं नाटक करत असतात की काय देव जाणे. अशातच आता सत्या म्हणत असतो, घाबरू नका, ती काय भूत वगैरे नाहीये, आपल्यासारखीच एक नॉर्मल मुलगी आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, काय ग हे छाया, तुझी हिंमत कशी झाली आम्हा सगळ्यांना घाबरवायची? त्यावर छाया म्हणत असते, मला माफ करा, मला हे काम करण्यासाठी सत्यादादाने ऑलरेडी काही पैसे दिले होते, त्यामुळे मला हे काम करावं लागलं, नाहीतर तुम्हा लोकांना घाबरवायची माझी अजिबातच इच्छा नव्हती. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, ए छाया, यांच्यासमोर तुला क्लॅरिफिकेशन द्यायची गरज नाहीये, नको काळजी करूस तू, तू तुझे पैसे घे आणि जा तुझ्या घरी. त्यावर लगेचच आता छाया तिथून जात असताना देविका म्हणत असते, छाया मी तुझ्या विरोधात ना पोलिसात तक्रार करणार आहे, तू आम्हा सगळ्यांना त्रास दिलायस. त्यावर छाया म्हणत असते, ताई असं नका करू, मी खूप गरीब घराण्यातील आहे, पैशासाठी केलं हे सगळं, माफ करा मला. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, छाया जा तू, नको काळजी करू, ही देविका काहीच करणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र छाया तिथून निघून जाते. सत्या म्हणत असतो, ए देविका एक गोष्ट लक्षात ठेव, उगाचच पंचायत करण्याची काही गडबड करू नकोस, तुला खूप भारी पडेल. त्यावर मात्र देविका म्हणत असते, अच्छा मला भारी पडेल मला. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्याला आता पूर्णपणे कन्फ्यूज करण्यासाठी शेवटी देविकाने असा काही डाव टाकलेला असतो, ज्यानंतर मीरा देविकाच्या जवळ जात म्हणत असते, तुला आधीच समजावलं होतं असल्या प्रकारची गडबड करू नको, पण तरीही तुला असल्या प्रकारची गडबड करायची असेल ना तर आता लक्षात ठेव मी काय करते. आणि अशातच आता थेट मीराने सानकन देविकाच्या कानाखाली देत तिला वठणीवर आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण तेवढ्यात निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, काय गे माझ्या माझ्या सुनेवर हात उचललास तू? त्यावेळेला सत्या म्हणत असतो, निरूपा चार पावलं मागे हो, नाहीतर माझा राग कंट्रोल सुटला तर मी काय करेन माहिती नाही. अशातच आता निरूपा चटकन मागे होते आणि तिने आपापल्या पद्धतीने आता सगळं काही हँडल करण्याचा प्रयत्न केलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच सत्या आणि मीराने केलेला जो काही प्लॅन आहे तो करायला हवा होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.